पण गेल्या विशेषतः दहा वर्षांमध्ये जसं कायदे बदलले त्यानंतर थोडं दिलासा अनेक केसेसमध्ये मिळताना दिसतो. मी या मुद्द्याकडे जाण्याच्या आधी सन्माननीय उज्ज्वल निकम साहेबांनी जे शासनाने दखल घ्यायचे मुद्दे मांडले, आमचं विधिमंडळाचं काम आहे, आम्ही थेट काही शासनाचे प्रतिनिधी नाही आहोत, परंतु विधिमंडळामध्ये बऱ्याचशा वेळेला गृहमंत्री आणि मुख्यमंत्री उपस्थित असतात, तर या दृष्टिकोनातून अधिक सक्षमता येण्यासाठी न्यायसंहिता जी नवीन बदलून लागू केलेली आहे जुलैपासून, त्याच्यामध्ये साक्षीदार संरक्षण कायद्याचा खूप त्यांनी आग्रह धरलेला आहे आणि त्याच्यात अगदी केस घडल्यापासून ते केस संपेपर्यंत प्रत्येक स्टेपवरती, प्रत्येक पायरीवरती तिला संरक्षण मिळालं पाहिजे हे आवश्यक आहे. दुसरं, मीडियाचे कोणी प्रतिनिधी असतील, लेखक असतील, तर जेव्हा एखाद्या केसमध्ये यश मिळतं त्याच्याबद्दल जर का जास्त लिहिलं गेलं तर नक्कीच इतर लोकांचा सुद्धा धीर वाढतो आणि त्यांना असं वाटतं की आम्हाला पण न्याय मिळेल. आम्ही आमच्या संस्थेत असं केलेलं आहे की ज्यांना शिक्षा झाली आणि त्या मुलींना न्याय मिळाला आहे त्या स्वतःचे अनुभव नंतर इतरांसमोर मांडतात किंवा अशी घटना घडल्यावरती तो अनुभव आम्ही समजून घेतो आणि मांडतो आणि मग बऱ्याच वेळेला लक्षात येतं की खूप लॅप्सेस झालेले आहेत. एक अशी केस झाली होती की मुलगी होती बारामतीची शैला म्हणून, आणि तिला कुटुंबात छळामुळे तिच्यावरती जाळून टाकण्याचा प्रयत्न झाला होता आणि नंतर तिला बारामतीच्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि पुण्यात आणलं. पुण्यात आणल्यावरती तिची आधी एक मृत्यूपूर्व जबानी झाली होती आणि नंतर परत एक मृत्यूपूर्व जबानी झाली आणि त्या पुण्यातल्या मृत्यूपूर्व जबानीत तिने सांगितलं की घरच्यांनी तिला जाळून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे ती त्याच्यावरून नंतर तिचा मृत्यू झाला. कोर्टामध्ये उलट तपासणी झाली. अतिशय अनुभवी असे सरकारी वकील होते, सिनियर होते आणि त्यांनी आधीच सांगितलं होतं वडिलांना की तुम्हाला भाबडेपणाने उत्तरं देऊ नका, नाहीतर तुम्ही खोटे ठराल. आणि आरोपीचे वकील होते, त्यांनी सारखे प्रश्न विचारले की तुम्ही तिला लाडाने वाढवलीत का, त्याला हो उत्तर दिलं, तिचे सगळे पुस्तकं वह्यांचे हट्ट पूर्ण केले का, हो. मग थोडं जरी मनाविरुद्ध झाली की मग ती काही करून घ्यायची का, डोक्यात स्वतः स्वतःच्या मारून घ्यायची का, तर हो. मग जाळून घेतलं असेल का तिलाच मनाविरुद्ध झालं म्हणून, हो, असं वडील बोलले तिकडे. आम्ही अक्षरशः आमच्या डोळ्यात पाणी आलं, पण काही नाही. त्यामुळे इथल्या न्यायालयामधून ते सुटले आणि अर्थात त्यांनी खूप जल्लोष केला सुटल्यानंतर, आमच्या नावाने शंख केला. ती केस सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला तिचा निकाल लागला आणि नंतर साधारणपणे एक दोन हजार सात आठच्या सुमाराला ती उच्च न्यायालयात गेली. आम्ही उच्च न्यायालयामध्ये जामिनासाठी आपल्या याच्यासाठी अपिलासाठी गेलो होतो आणि तिथे कोर्टाने सगळं ते ऐकलं आणि ऐकलं, वाचलं आणि त्यांच्या निकालपत्रातल्या त्रुटींवरून त्यांनी त्याला शिक्षा दिली. म्हणजे तो निसटला होता पण तो कुठे ना कुठे परत सापडतो हे देखील आम्ही पाहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की न्यायसंस्था आता तर माननीय चंद्रचूड साहेबांनी तिच्या डोळ्यावरची पट्टी काढलेली आहे, त्यामुळे तिला इंग्रजी दिसतंय, मराठी दिसतंय आणि महिलांचा न्याय पण दिसू शकेल अशी मला आशा वाटते. धन्यवाद.